डॉक्टर संपदा मुंडेबरोबर जो अन्याय अत्याचार झाला त्याच्याबद्दल आता साक्षीदार समोर आलाय. त्या साक्षीदाराने जी माहिती सांगितली ती अतिशय धक्कादायक आहे. डॉक्टर संपदा मुंडेचा जीव कशामुळे गेला हे त्या साक्षीदाराने सांगितलंय. साताऱ्यामधील फलटण येथे जिल्हा उपरुग्णालयामध्ये MBBS doctor असलेल्या डॉक्टर संपदा मुंडे यांनी शुक्रवारी आपलं जीवन संपवलं अशी बातमी सर्वत्रच व्हायरल झाली होती. त्यानंतर डॉक्टर संपदा मुंडे यांच्याबरोबर काय घडलं याची चर्चा व्हायला सुरुवात झाली. त्याच दरम्यान त्यांच्या हातावरती काही लिहिलेले नोट समोर आले. त्यामध्ये त्यांनी दोन व्यक्तींची नावं लिहिली होती. एक होता PSI Gopal Badne, तर दुसरा व्यक्ती होता तो म्हणजे प्रशांत बनकर, ज्यांच्या घरी डॉक्टर संपदा मुंडे भाड्याने राहायच्या. डॉक्टर संपदा मुंडेंनी हातावरती लिहिलं देखील होतं, माझ्यावरती अत्याचार झालेत, माझ्यावरती अनेक प्रकारचे दबाव टाकण्यात आले, मी वेगवेगळ्या प्रकारच्या तक्रारी देखील केल्या, पण माझं कोणी ऐकून घेतलं नाही, म्हणून मी जीवन संपवलं. पण त्यांच्या हातावरती जी हँडरायटिंग लिहिली होती ती त्यांच्या हँडरायटिंग बरोबर मॅच होत नव्हती, असं स्वतः डॉक्टर संपदा मुंडे यांच्या बहिणीने सांगितलं. ज्या दोन व्यक्तीची नावं लिहिली होती, प्रशांत बनकर, PSI Gopal Badne, या दोघांनाही पोलिसांनी ताब्यात घेतलं. त्यामधील PSI Gopal Badne हा स्वतः पोलिसांना सरेंडर झाला. पण आता असा एक साक्षीदार समोर आलाय ज्यामुळे या घटनेमध्ये वेगळंच वळण आलंय. डॉक्टर संपदा मुंडे यांची हत्या झाली, त्यांनी आपलं जीवन संपवलं, त्याबद्दल त्या साक्षीदाराने जी माहिती दिली होती त्यावरून या घटनेचा उलगडा होऊ शकतो. नेमकं काय माहिती दिली त्या साक्षीदाराने, चला सविस्तर या व्हिडिओमधून पाहू. डॉक्टर संपदाने आपलं जीवन संपवल्यापासून त्यांच्यावरतीच वेगवेगळे आरोप आता व्हायला लागलेत. पहिला आरोप म्हणजे त्यांच्या हातावरती जे नाव लिहिलं होतं त्यांच्याच कुटुंबातील लोकांनी केला, म्हणजे प्रशांत बनकरच्या कुटुंबातील लोकांनी केला. प्रशांत बनकरच्या बहिणीने माहिती सांगितली, डॉक्टर संपदा मॅडमनी माझा भाऊ प्रशांत बनकरला प्रपोज केला होता, पण प्रशांतने त्यांना नकार दिला. तरी देखील डॉक्टर संपदा मॅडम त्याला फोन करून वारंवार त्रास देत होते. तर दुसरीकडे PSI Gopal Badne याच्या भावाने देखील असाच काही आरोप केलेला आहे. ज्या आरोपींची नावं डॉक्टर संपदा यांच्या हातावरती लिहिलेली होती त्यांच्याच कुटुंबातील वेगवेगळे आरोप करायला लागले. कदाचित ते प्रशांत बनकर आणि PSI Gopal बदनेला वाचवायचा प्रयत्न करत असावा, म्हणून ते डॉक्टर संपदावरती खोटे आरोप करत असावे. याचं कारणही तसं आहे. जर PSI Gopal Badne याची या प्रकरणामध्ये कोणतीही चुकी नव्हती तर 3 दिवस फरार होण्याची काय गरज होती? दुसरीकडे प्रशांत बनकर जो स्वतःला सॉफ्टवेअर इंजिनियर म्हणतोय तो देखील पुण्यामध्ये 3 दिवस लपून का बसला होता? जर आपली चुकी नव्हती तर ते स्वतःहून पोलिसांसमोर का आले नाहीत? कोणत्याही व्यक्तीला माहिती आहे, जर आपली चुकी नसली तर आपल्याला घाबरायचं कुठलंही कारण नाही. काल अतिशय धक्कादायक माहिती समोर आली, तीही दोन प्रकारच्या वेगवेगळ्या. त्यामध्ये एक स्वतः साक्षीदार होता, तर दुसरी व्यक्ती म्हणजे सुषमा अंधारे होत्या. त्यांनी देखील पुरावे देत अतिशय धक्कादायक माहिती सांगितली. त्या साक्षीदाराने नेमकं कोणती माहिती सांगितली आणि सुषमा अंधारे यांनी पुरावे देत कोणती माहिती सांगितली त्या दोन्ही माहिती आपण सविस्तर जाणून घेणार आहोत. काल सुषमा अंधारे यांनी पत्रकार परिषदेमध्ये काही पुरावे दाखवले. डॉक्टर संपदा मुंडे यांच्यावरती कोणाचा तरी दबाव होता. तो दबाव म्हणजे पोस्टमॉर्टम रिपोर्ट बदलण्यासाठी होता. ज्या हॉस्पिटलमध्ये डॉक्टर संपदा या काम करत होत्या त्या हॉस्पिटलमध्ये वरिष्ठ अधिकाऱ्यांचा, पोलीस अधिकाऱ्यांचा आणि राजकीय नेत्यांचा दबाव होता. अंधारे यांनी पत्रकार परिषदेमध्ये एक फोटो दाखवला. तो फोटो होता एका हॉटेलचा. त्याच हॉटेलमध्ये डॉक्टर संपदा मुंडे यांना रात्री 1 वाजता बोलावून घेतलं होतं. त्या हॉटेलमध्ये नेमकं त्यांना कोणी बोलवलं होतं याचा अजून काही ठाव ठिकाणा लागलेला नाही. पण ज्या हॉटेलमध्ये त्यांना बोलवलं होतं ते हॉटेल म्हणजे एका भाजप कार्यकर्त्याचं होतं आणि तो कार्यकर्ता माजी खासदार रणजित सिंग निंबाळकर यांच्या अत्यंत जवळचा होता. रात्रीचे 1 वाजता कोणतंही हॉटेल एकट्या मुलीला किंवा एकट्या महिलेला कधीही रूम देत नाही. जरी द्यायचं असलं तर पूर्ण चौकशी होती. मग डॉक्टर संपदाला त्या हॉटेलवरती कोणी बोलावलं होतं, एवढं अर्जंटमध्ये काय काम होतं आणि त्या हॉटेलमध्ये त्यांच्याबरोबर नेमकं काय घडलं होतं, तिथे त्यांनी आपलं जीवन संपवलं की त्यांची हत्या झाली, त्या हॉटेलमध्ये नेमकं काय घडलं असा प्रश्न देखील काल सुषमा अंधारे यांनी पत्रकार परिषदेमध्ये विचारला होता. माजी खासदार रणजित सिंह निंबाळकर यांचं ज्या हॉस्पिटलमध्ये डॉक्टर संपदा कामाला होत्या त्या हॉस्पिटलबरोबर कनेक्शन आहे. त्याशिवाय सुषमा अंधारे यांनी रणजित सिंह निंबाळकर यांच्याबद्दल अनेक प्रकारचे पुरावे दिले, त्यांच्यावरती अनेक प्रकारचे गुन्हे दाखल आहेत, तरी देखील राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्यांना क्लीन चिट दिली. आता डॉक्टर संपदा मुंडे यांच्याबरोबर जे घडले त्याच्याबद्दल एक साक्षीदार समोर आलाय. वैद्यकीय अधिकारी असलेल्या डॉक्टर संपदा मॅडम या पोस्टमॉर्टमच्या ड्युटीवरती होत्या. त्या ठिकाणी पोस्टमॉर्टम रिपोर्ट बदलण्यासाठी शिवाय तिथे तपासासाठी आणलेले सर्व आरोपी एकदम फिट आहे अशा प्रकारचं खोटं सर्टिफिकेट डॉक्टर मुंडे यांना देण्यासाठी सांगत होते आणि तो त्यांच्यावरती दबाव होता. जेव्हा जेव्हा डॉक्टर संपदाने या गोष्टीला नकार दिला तेव्हा तिच्यावरती दबाव टाकण्यात आला, तिच्यावर कमिटी बसवण्यात आली. या सर्व गोष्टीला कंटाळून डॉक्टर संपदाने लेखी स्वरूपामध्ये अनेक वेळा तक्रारी द्यायला सुरुवात केली आणि याबद्दलच्या अनेक तक्रारी आपल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना आणि पोलीस अधिकाऱ्यांना सुद्धा केल्या होत्या, पण तिला फक्त उडवाउडवीची उत्तरं मिळाली. आपली तक्रार कोणीही मनावरती घेत नाही म्हणून डॉक्टर संपदाने DYSPला सुद्धा पत्र लिहिलं होतं. त्यामध्ये तिने स्पष्टपणे सांगितलं होतं, माझ्यावरती पोलिसांचा आणि राजकीय लोकांचा दबाव येतोय, माझ्याकडून खोट्या पोस्टमॉर्टम घेतल्या जातात, माझ्याकडून खोटे रिपोर्ट घेतले जातात. डॉक्टर संपदा यांनी ज्या काही तक्रारी केल्या होत्या त्याच्यावरती कोणीही ॲक्शन घेतली नाही, कोणतीही कारवाई झाली नाही. त्यामुळे नाविलाजाने डॉक्टर संपदाने आपलं जीवन संपवलं अशी बातमी सर्वत्रच व्हायरल झाली. प्रकरणामध्ये प्रत्येक गोष्ट जर बारकाईने पाहिली तर एकच लक्षात येतंय, सर्व प्लॅनिंग केलेला बनाव आहे. कारण की तिच्या हातावरती जी हँडरायटिंग लिहिली होती ती तिच्या हँडरायटिंग बरोबर मॅच होत नाही. याशिवाय तिच्यावरती राजकीय दबाव आणि पोलिसांचा दबाव होता. पण जेव्हा तिने आपलं जीवन संपवलं तेव्हा मात्र त्या घटनेला वेगळंच रूप देण्यात आलं. डॉक्टर संपदाने आपलं जीवन संपवलंच नसावं, त्यांची हत्या झाली असावी, कारण की साक्षीदाराने जी माहिती सांगितली त्यावरून हेच स्पष्ट होतंय. डॉक्टर संपदा मुंडेच्या मृत्यूची बातमी समोर आल्यानंतर सातारामधील एक महिलेने दावा केला आहे, तिच्या मुलीच्या मृत्यूचा खोटा पोस्टमॉर्टम रिपोर्ट बदलण्याचा दबाव डॉक्टर संपदा मॅडमवरती होता. मुलीच्या सासरची लोकं, पोलीस यंत्रणा आणि राजकीय लोकं यांनी सर्वांनी दबाव टाकून माझ्या मुलीचा पोस्टमॉर्टम रिपोर्ट बदललाय आणि त्यासाठी दबाव डॉक्टर संपदा मॅडमवरती होता. साक्षीदार असलेल्या त्या महिलेंनी सांगितलं, त्यांच्या मुलीचं लग्न एका लष्करी अधिकाऱ्याबरोबर झालं होतं. पण लग्नानंतर काही दिवसांनी तिचे सासरचे मंडळी, तिचा पती तिचा वारंवार छळ करत होते, मानसिक त्रास देत होते. सर्व त्या महिलेच्या मुलीने तिला सांगितलं होतं. अचानक एके दिवशी त्या महिलेला आपल्या मुलीच्या मृत्यूची बातमी ऐकावी लागली. त्या महिलेच्या मुलीचा मृत्यू नैसर्गिकरित्या झाला असं शवविच्छेदनामध्ये लिहिलेलं होतं. हा पोस्टमॉर्टमचा रिपोर्ट बदलण्यासाठी डॉक्टर संपदा मॅडम यांना सांगितलं होतं. त्यांच्यावरती सासरचे लोक, राजकीय नेते आणि पोलीस अधिकाऱ्यांचा दबाव होता. महिलेने दिलेल्या माहितीनुसार त्यांच्या मुलीचं लग्न अजिंक्य हनुमंत निंबाळकर या लष्करी अधिकाऱ्याबरोबर झालं होतं. सासरचे लोक माझ्या मुलीला नेहमी त्रास देत होते, तिला मारत होते, तिचा छळ करत होते. अचानक एके दिवशी अजिंक्य निंबाळकर या जावयाने त्यांच्या मुलीला त्या हॉस्पिटलमध्ये डॉक्टर संपदा मुंडे कामाला होत्या तिथे ॲडमिट केलं आणि त्या हॉस्पिटलमध्येच मुलीचा नैसर्गिकरित्या मृत्यू झाला असं पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये दाखवण्यात आलं. त्यांच्या मुलीचा नैसर्गिकरित्या मृत्यू नसून तिची हत्या झाली होती आणि तो पोस्टमॉर्टम रिपोर्ट बदलण्यासाठी डॉक्टर संपदा यांच्यावरती दबाव होता. जेवढं हे प्रकरण साधं दिसतंय तेवढं हे प्रकरण साधं नाही, कारण की यामध्ये राजकीय नेते, पोलीस अधिकारी यांचा देखील समावेश आहे. तर संपदाचा मृत्यू हॉस्पिटलमधील तक्रारीमुळेच झाला असावा किंवा त्यांची हत्या झाली असावी आणि या घटनेला वेगळं रूप देण्यासाठी त्यांच्या हातावरती PSI Gopal Badne आणि प्रशांत बनकर या दोन व्यक्तींची नावं लिहिली असावी. हॉस्पिटलमधील डॉक्टरांना जेव्हा विचारलं गेलं तेव्हा हॉस्पिटलमधील डॉक्टर म्हणतात, डॉक्टर संपदाने आमच्याकडे अशी कोणतीही प्रकारची तक्रार केली नव्हती. डॉक्टर संपदाने आपलं जीवन संपवलं की त्यांची हत्या झाली याचं मूळ कारण शोधण्याऐवजी त्यांचा लव्ह अँगल समोर आणण्याचा प्रयत्न चालू आहे. त्या घटनेमध्ये राजकीय नेते, पोलिसांचा समावेश असतो. त्या घटनेचं सत्य कधीही समोर येत नाही. त्याबद्दलच्या अशा अनेक प्रकारच्या घटना घडलेल्या आहेत.